नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. दोन हजार पंचवीस मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमध्ये जे शेतकरी बाधित झाले आहेत, आता अशा शेतकऱ्यांना जे काही अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे ते आता मिळणार आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती की अतिवृष्टी नुकसान भरपाई ही कधी मिळणार. डॉक्युमेंट तर सबमिट केले, तलाठी साहेबाकडे, कृषी अधिकाऱ्याकडे जे काही फॉर्म आहे ते सबमिट केले, परंतु याच्या याद्या आणखी प्रकाशित झाल्या नव्हत्या. सगळ्यात जास्त नुकसान बाधित झालेला जिल्हा म्हणजे अहिल्यानगर. आता अहिल्यानगरची जे काही यादी आहे ते आता ऑनलाईन ही प्रकाशित झाली आहे. आता या आता यापुढे हळूहळू प्रत्येक जिल्ह्याची जे काही यादी आहेत आता हे प्रकाशित होण्यास सुरुवात झाली आहे. अहिल्यानगरचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी जे काही यादी आहे ते ऑनलाईन प्रकाशित केली आहे. ज्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती अतिवृष्टी नुकसान भरपाई ही कधी मिळणार, फायनली या ज्या याद्या हे प्रकाशित झाल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आता अशा शेतकऱ्यांना जो काही अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे ती मिळणार आहे. आणि जर तुम्हाला ही यादी पाहायची असेल, तुमचं यादीमध्ये नाव आहे का, तर अहिल्यानगर जिल्ह्याची जे काही यादी आहे ती प्रकाशित झाली आहे. तुमचं यादीमध्ये नाव आहे का हे तपासण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये भरपूर तालुके आहेत, जे तालुका आहे ते पीडीएफ तुम्ही डाउनलोड करा आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे चेक करा. अधिकृत वेबसाईट आहे Ahilyanagar dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर भेट द्या आणि जे काही यादी आहे ते तपासून घ्या. ई केवायसी करायची आहे, यादीमध्ये नाव आहे, हे संपूर्ण माहिती त्या यादीमध्ये देण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याची यादी आता ही प्रकाशित होणार आहे. लातूर जिल्हा असो, पुणे जिल्हा असो, हळूहळू हे टप्प्याटप्प्यानेच जे काही यादी आहेत ते आता प्रकाशित होण्यास सुरुवात झाली आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी जे काही डॉक्युमेंट आहेत ते सबमिट केलं होतं, त्यामध्ये काही त्रुटी आढळली असेल तर तुम्ही लवकरच कृषी सहाय्यकांना भेटा किंवा तलाठी साहेबांना भेटून जे काही त्रुटी आहे ते दूर करा. म्हणजेच जे काही अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे ते तुम्हालाही मिळणार. आणि जसं जसं प्रत्येक जिल्ह्याची यादी ही प्रकाशित होईल त्यावेळेस आपल्या चॅनलवरती अपडेट येईल. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.